Mundhwa जमीन गैरव्यवहार प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. शीतल तेजवानीने पोलिसांची देखील दिशाभूल केली आहे. म- मुंढव्यातील शासकीय जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोपी शीतल तेजवानीकडून तब्बल तीनशे कोटींच्या संशयास्पद व्यवहाराबाबत पोलिसांची दिशाभूल होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. तपासादरम्यान तिच्या बँक खात्यांमध्ये इतक्या मोठ्या रकमेचे कोणतेही व्यवहार अ, आढळूनच आले नाहीयेत, झालेलेच नाहीयेत असं दिसतंय. त्यामुळे अ, हे सगळे व्यवहार रोख रकमेने घेतलेत का, हा व्यवहार नेमका कसा झाला याबाबत संशय निर्माण झाला आहे. जमिनीच्या कब्जा हक्काचा अ, कब्जा हक्काचा सारा भरण्यासाठी अ, जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केलेला अकरा हजार रुपयांचा डिमांड ड्राफ्ट कोणाच्या सांगण्यावरून भरला याबाबत तेजवानी अजूनही बोलतच नाहीये. मौन बाळगुणे. तिच्या घराची जेव्हा झाडाझडती झाली, झाडाझडती दरम्यान देखील गुन्ह्यांशी संबंधित कोणतीही महत्वाची कागदपत्रे सापडलीच नाहीयेत. त्यामुळे तिची इतर ठिकाणी घरे किंवा कार्यालय असण्याची शक्यता देखील तपास यंत्रणांनी दाट व्यक्त केली आहे. तेजवानीचा Amedia enterprises L L P या कंपनीशी नेमका संपर्क कसा आला, तसेच कोणाच्या ओळखीने तिने हा जमिनीचा व्यवहार हाताळलाय का, केलाय का, याबाबतचा तपास देखील अजून सुरू असून पोलिसांनी ही माहिती न्यायालयात सादर केली. तीन डिसेंबरला शीतल तेजवानी हिला पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली. पाच दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली. या दरम्यान तिची जी आहे चौकशी सुरू झाली. यानंतर पोलीस कोठडीची मुदत संपल्याने तिला गुरुवारी पुन्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. तपास पूर्ण करण्यासाठी पोलीस कोठडी पाच दिवसां पाच दिवसांनी वाढवावी अशी मागणी सरकारी वकील अमित यादव यांनी काल न्यायालयामध्ये केली. तेजवानीकडून जप्त केलेल्या महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये असणाऱ्या कुलमुखत्यार पत्रांमधील गोंधळ अजूनच वाढलेला दिसून येतोय. दोन हजार दोन हजार सहा मधील तेहतीस नोंदणीकृत कुलमुखत्यार पत्रे ज्यामध्ये एक एकशे चव्वेचाळीस वारसांची नावे होती. दोन हजार आठ मधील पंचेचाळीस रिव्होकेबल कुलमुखत्यार पत्रामध्ये ज्यामध्ये दोनशे एकोणचाळीस वारसांची नावे होती अशी माहिती समोर आलेली आहे. शीतल तेजवानीने केलेल्या दस्तामध्ये दोनशे बहात्तर वारसांच्या वतीने कुलमुखत्यार असल्याचा दावा केलाय, परंतु प्रत्यक्षात तिच्याकडे संपूर्ण दोनशे बहात्तर वारसांची अधिकृत कुलमुखत्यार पत्रे नाहीयेत. उर्वरित कागदपत्रे तिने कुठे लपवली आहेत का याचा देखील शोध मात्र पुणे पोलीस घेत आहेत आणि यासाठीच तेजवानीची कोठडी आणखी वाढवण्यात आलेली आहे अशी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.